हॅलो फ्रेंड्स, तर आता मी आहे आईकडेच आणि आज जात आहे नागपूरला. आता वाजलेलं आहे दहा रात्रीचे आणि माझ्या घरी भेटायसाठी माझे मामा मामी वगैरे आले आहेत. चला तुम्हाला दाखवते.
तर इथे आई भांडे घासत आहे. इथे माझी मामी आहे आणि मामीची मुलगी आहे. तर मामा मामी आणि त्यांची मुलगी आलेली आहे भेटायसाठी. ॲक्च्युली वेळेवरती आमची प्लॅनिंग झाली जाण्याची. माझ्या मिस्टरांचा दुपारी फोन आला होता की आज जायचं म्हणून, कारण माझे सासरे बऱ्याच दिवसापासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि त्यांना आता सुट्टी झालेली आहे. तर त्यांना बघायचं पण आहे आम्हाला. आणि उद्या मिस्टरांचं ऑफिस राहील तर मग जायला पण थोडा त्रास होईल. आता सध्या घरची गाडी पण आहे, तर म्हणून आता आम्ही निघत आहोत. तसं पण नागपूर आणि उमरेड खूप जवळ आहे, दीड तासामध्ये आम्ही घरी जाऊन पोहोचू.
या आहेत माझ्या वहिनी, पाहून घ्या. इकडे आहेत मामी, या मामी आहेत, मामीची मुलगी आहे. या वहिनी तर माहीतच आहे, आलेल्या आहेत तिथे. इकडे बाबा बसले आहेत, बाबा पण ओळखतात. बाबा
Yummy yummy.
कधी आला आता वहिनी? वहिनीला तर काही वेळच नाही भेटत.
नहीं नहीं, हम लोग लेकर आने वाले हैं,
मुंबई करो गाडी पे
लाने वाले हैं सच में.
आमची
चलो ईशू भैया, फोन भी करना हमें.
किटू ए किटू बॉय
गेम खेलने वाला फोन करूंगी. हाँ,
बाय.
लेकर जाने वाला है भाई.
ना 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 ना, वो गाड़ी में वो देख, गाड़ी है.
बाय तू चप्पल.
बाय मो पिल्लू, पिल्लूची आठवण येईन आम्हाला.
तू कोणीच नाही का? चल मग बाय.
येणार आहे का आणखी?
फाईन आता.
काय यायची नाही तुम्ही. जायची तेव्हा सांगशील मी रेल्वे स्टेशन.
हा
पुढच्या हफ्ते जाणार आहे ना?
आ
पुढच्या.
हाँ, मैं जा रही हूँ. मैग मैग
मॅग मॅग मॅग. चला चला चला.
वैग वैग.
घालून दिले, चालली म्हणा मी गाडी. बाय बाय करून दे सगळ्यांना, चला.
हाँ, बाय बाय.
मॅग बाय बाय बेटा.
बाय नहीं, कल हाई भी होने वाला है.
ए आ
बाय समझ बाय, कल हाई भी होने वाला है.
आ
ए दो ये पहनना.
हे इकडे आहेत सगळे. चल प्रवीण, केव्हा येशील?
हाँ, अपने यहाँ भी रहता है.
नाही ते बाई कडून.
बाबा कुठे आहे? बाबा बाबा आई नाही, हे आपले मोठे बाबा.
नाही येऊ शकत ना, तिकडे जायला लागतं.
चल मीच जाते मग.
तर नागपूरला जाण्याच्या आधी मी माझ्या मोठ्या आई बाबांना भेटायसाठी जात आहे, कारण एकदा मी आता नागपूरला गेली की मग तिकडनंच मी मुंबईला जाईल, मग परत माझं इकडे येणं होणार नाही आहे. आणि आईबाबाची तब्येत काही चांगली राहत नाही, तर म्हणून त्यांना भेटणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे इथे बघा आई आणि बाबा झोपलेच आहेत.
बरोबर औषधी वगैरे घेत जा.
हो, फोन वगैरे करजो बेटा.
काही हो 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 काही टेन्शन नाही घ्यायचं, ठीक आहे.
नाही.
लवकर ठीक व्हा आणि या सर्वजण मुंबईमध्ये, हो ना.
हो.
तर ॲक्च्युली झालेलं आहे अंधार आणि आत्ता आम्ही निघत आहोत नागपूरला जायसाठी. सगळेजण आलेले आहेत बघा बाय करायसाठी. चला बाय बाय.
अभी मैं सारे लोगों को इवांसी इवांसी बोलूंगा. इवांसी तो मुझे छोड़ के जा रही, तू उधर रुक जाना.
सगळ्यांना बाय बाय बाय.
या
<laughs> इतने जोर से सुनाना. चला
बाय करून द्या.
ठीक है
हा, घेतले ना पैसे पहिले संडे को.
बाय.
चला हाँ आना चल.
बाद में लेके आ जाएंगे. क्यों बाद में जाएंगे ना?
पापा मना करते.
नहीं अभी क्लास है ना तेरी, हाँ क्लास है,
कल स्कूल जाना है क्या परसों?
परस हम्म.
बाद में जाएंगे अपन.
ठीक है, कोई बात नहीं, नेक्स्ट संडे आता हूँ.
चला मग.
चल बेटा ईशिन
हम्म, चला हो चला bye
bye.
Bye.
Bye bye bye.
और सम्यक दादा को कल एडवांस के लिए हाय.
<laughs> हाँ हो चला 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 बाय बाय.
बाय बाय Eva.
जमा
और एडवांस में हाय भी.
हाँ हाय बाय
चलो ताई bye
चला
bye bye
bye Ishin. Bye
bye bye bye.
चला चल मुकेश भाऊ का.
हाँ हाँ
हो,
हो हो.
पेट्रोल भरावं लागेल.
चलो उधर भी चलिए, अभी उधर भी भर सकते हैं.
अभी हम नागपुर में रहेंगे.
बरेच दिवस मी माहेरी राहिलेली आणि बघता बघता कसे दिवस गेले कळलंच नाही. एक महिना होत आलेला. माझ्या सासऱ्यांचं ऑपरेशन असल्यामुळे माझे सासू वगैरे हॉस्पिटलमध्येच होते आणि माझे मिस्टर पण इथनं अपडाऊन करत होते. पेशंटच्या जवळ छोट्या बेबीला येऊ दिलं जात नाही, तर त्यामुळे मग मी इवांशीला घेऊन जाऊ शकत नव्हती बाबाला बघण्यासाठी आणि म्हणून मग मला इथे राहावं लागलेलं. तर नागपूरमध्ये आमची एंट्री झालेली आहे आणि आता थोड्या वेळातच आम्ही घरी पण पोहोचू. तर उद्या नागपूरवरून आम्ही सगळे कामठीला जाऊ बाबाला बघण्यासाठी.
सोबत कधीच नाही पाहिलं यांच्या बहिणी.
तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत.
सोई नाही क्या?
आणि आता बारा वाजत आलेले आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय.